नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हो, अगदी बरोबर, तुम्ही स्क्रीनवर जे बघतायत पनीर मसालाच बनवणार आहोत आपण आज, तो पण अगदी हॉटेल स्टाईलमध्ये. हॉटेलमध्ये हे लोक काय करतात माहिती आहे का? त्यांचा जो बेस असतो, ग्रेव्ही असते, त्याचं एक मजेदार असं टेक्निक असतं बरं का. पॅनमध्ये आपण ग्लास 1.5 ग्लास पाणी घातलं आहे, त्यामध्ये जाडसर कांदा चिरून घातला आहे, त्यामध्ये अद्रकचे तुकडे घातले आहेत, काही लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, खोबरं किसून घातलं आहे आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घातल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, तेजपत्ता घातला आहे, 2 छोटे तुकडे आपण दालचिनीचे घातले, 4-5 मिऱ्या, 4-5 लवंगा घातल्या आहेत आणि एक स्टार फूल घातलं, एक मध्यम आकाराच्या टमाट्याच्या 4 फोडी घातल्या आहेत, पाव चमचा त्यामध्ये जिरंसुद्धा घातलंय आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण याला शिजायला ठेवलंय बरं. हॉटेलमधल्या भाज्यांना जो ग्रेव्हीचा जो बेस असतो तो अतिशय थिक आणि अगदी स्वादिष्ट असा असतो बरं का. हे सगळं व्यवस्थित आपण शिजवून घेतलंय, पाणी आटलेलं आहे त्यातलं. आपण आता हे मिक्सरच्या भांड्याला घालायचं. हे सगळं जरा जास्तच गरम आहे, त्याला 2 मिनिटं थांबून आपण त्यामध्ये थोडंसं थंड पाणी घातलं, याची मस्त फाईन पेस्ट तयार करून मध्यम आचेवरती आपण 10 मिनिटभर हे सगळं शिजवून घेतलं होतं. आता इथं आपण पाव किलो पनीर क्यूब्स घेतले आहेत. ह्या पनीरला आपण तेलामध्ये हलकंसं परतून घेणार आहोत, त्याला जास्त फ्राय करायचं नाही आहे. आपण तेलामध्ये घालून त्याला हलकंसं फ्राय करून वरती काढून घेणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का. अशा पद्धतीने आपण हे पनीरचे तुकडे फ्राय करून बाजूला काढून घेत आहोत. उर्वरित तेलामध्ये आपण पुढची रेसिपी करणार आहोत, त्यामुळे तेलाचा विचार तुम्ही करू नका. आपण आता आधीच या तेलामध्ये पनीर फ्राय केलेलं असल्यामुळे त्याला एक अशी क्रीमी टेस्ट येऊन जाते. त्यामध्येच आता आपण जाड अशा पद्धतीने सिमला मिरची कट करून तिलासुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि ती हलकीशी फ्राय झाली की त्यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. सगळं वाटण व्यवस्थित फ्राय करायला घालायचं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर अगदी हॉटेलसारखी टेस्ट या भाजीची हवी असेल तर तुम्हाला मसाला फ्राय करताना ह्या टेक्निक्सचा वापर करावा लागेल. हा मसाला फ्राय करताना त्याला अगदी हळूवार व्यवस्थित संयमाने फ्राय करायचा असतो बरं का. यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घातली आहे. आपण ही सगळी मसाला फ्राय करण्याची कृती लो टू मिडियम फ्लेमवरती करायची आहे. यामध्ये आपण पाव चमचा गरम मसाला घातला आहे, 1.5 ते 2 चमचे आपण लाल तिखट घालत आहोत. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळे मसाले व्यवस्थित एकमेकांमध्ये ब्लेंड झाले पाहिजे, याला मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात यामध्ये आपण थोडंसं भांडं विसळून ते पाणी घालवतो आहोत. मिक्सरला वाटण जे आपण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते भांडं विसळून आपण यात थोडंसं पाणी घातलं आहे. आता या तयार झालेल्या ग्रेव्हीमध्ये आपण फ्राय करून घेतलेले हलकेसे परतून घेतलेले पनीरचे सगळे तुकडे घालायचे बरं का, आणि त्यांना मस्तपैकी ह्या सगळ्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे सगळं अगदी मजेदार आणि अतिशय टेम्पटिंग असं दिसतंय. आता सगळं परतून घेत असलेल्या मसाल्यांचा एकदम मजेदार असा घरभर सगळं वास पसरला आहे बरं का, आणि अतिशय ते माउथ वॉटरिंग असं वाटतंय. यामध्ये आता आपण आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी वरतून आणखीन पाणी घालू शकतो. तुम्ही बघू शकतात आपण यामध्ये थोडंसं पाणी आणखीन ॲड केलेलं आहे आणि याला मस्तपैकी मध्यम आचेवरती उकळायला ठेवायचं आहे. मित्रांनो, आपण हा पनीर मसाला जरी हॉटेल स्टाईल बनवत असलो तरी घरी बनवतोय बरं का, त्यामुळे तुम्हाला मी याचं घरी बनवण्याचं एक ॲडव्हान्टेज सांगतो.
ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये आपल्याला सर्व करताना ते वरतून काही गोष्टी चमचमीत दिसाव्यात म्हणून तेलाचा वापर करतात किंवा काही गोष्टी करतात, आपल्याला तशी गरज पडत नाही. तुम्ही बघू शकतात, हे शिजता शिजता त्याला अतिशय मजेदार असं तेल किंवा ग्रेव्हीला त्या शायनिंग तुम्हाला दिसत असेल. आता आपलं हे मस्तपैकी शिजलेलं आहे सगळं मित्रांनो. यामध्ये आपण हिरवागार कोथिंबीर घातलं आहे आणि आता सर्व करतोय. तुम्ही सर्व करताना ते बघू शकता आहे ना, मजेदार तितकीच टेम्पटिंग. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपीज. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.